Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अबब वीस लाख भिवघाटावर वाहतूक करताना विटा पोलिसांनी नेमकं काय पकडलं?
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव विजयी.
विट्याचे युवा उद्योजक, प्रसिद्ध बैलगाडा मालक माननीय बंटीशेठ नलवडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सतीश दादा सावंत, तज्ज्ञ संचालक, Sulkai urban credit society limited Vita. Ramesh Sheth Shinde, संचालक, Sulkai urban credit society limited Vita. Chandrakant भैया बाबर, संचालक, Sulkai urban credit society limited Vita. Sharad उर्फ शेरा पवार, संचालक, Sulkai urban credit society limited Vita. Jyotiram उर्फ तातू बाबर, वीरा गॅस एजन्सी विटा. अजित भैया सुळे, रोहन भैया पाटोळे, विनोद शेठ नलवडे, अजितदादा डिसले. माननीय शरद नाना पवार युवा मंच, रेवानगर गुंफा, मूळ स्थान पंचशील नगर, विटा. अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारी बोलेरो पिकअप गाडी रंगेहात पकडून विटा पोलिसांनी तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय. ही कारवाई आज बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भिवघाट येथे केली. सात लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाचे बोलेरो पिकअप एम एच अकरा डी डी त्रेचाळीस नव्वद सह एकूण वीस लाख पासष्ट हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय बावीस वर्ष, राहणार दारूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास विटा पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिलेली माहिती अशी की बुधवारी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुहागर ते विजापूर जाणाऱ्या रोडला विजापूरकडून एक बोलेरो पिकअप गाडी विट्याच्या दिशेला अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याची टीप पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना मिळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांच्या पथकानं भिवघाट येथे सापळा रचून एक बोलेरो पिकअप गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र तो पिकअप चालक तसाच निघून गेल्यानं त्याचा पाठलाग करून पिकअप गाडी पकडली. त्यातील चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय बावीस, राहणार दारूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा याच्या ताब्यातील गाडीची झडती घेतली असता पाठीमागील हौद्यात द्राक्ष भरण्याचे कॅरेट लावून गाडीमध्ये बंदी असणारी एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा बारा पोती सुगंधित तंबाखू, अकरा लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा एकोणचाळीस पोती विमल पान मसाला असा एकूण तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू, पान मसाला व विमल गुटखा बेकायदेशीरपणे वाहतूक करीत असताना रंगेहात सापडलाय. ही धडक कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल उत्तम माळी, महेश देशमुख, अमोल कराळे, महेश संगपाळ, हेमंत तांबेवाघ, संभाजी सोनवणे, प्रमोद साखरपे, अक्षय जगदाळे, विशाल पवार, नीरज बारपत्रे, प्रताप ओंबासे, सागर कोकरे यांच्या पथकाने केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन शेंडकर करतात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.